स्पामध्ये जाऊन Dr. Sabiha माझ्या नवऱ्याने ते सगळं केलं जे नाही करायला पाहिजे. लग्नाच्या चौकटीत राहून हे सगळं कसं शक्य आहे मॅडम? मला हे सगळं विसरलं जात नाही. मी ह्याच्यातनं बाहेर कशी पडू? 6 वर्षाचं लग्न आहे आणि मला माझं लग्न संसार काही करून टिकवायचा आहे. हा प्रश्न आणि हीच होती माझी आजची केस. ह्याच्यावरच मी बोलेन की नक्की केस स्टडी काय होती, कारण एक्स्ट्रामॅरिटल अफेअर असो, फिजिकल इन्फिडिलिटी असो, इमोशनल असो, तुम्ही स्पामध्ये जाऊन कुणासोबत शारीरिक संबंध करा, तुम्ही पॉर्न बघा, तुम्ही चॅट करा, तुम्ही त्या लग्नाच्या चौकटीत राहून त्या लग्नाच्या चौकटीत मान्य नसलेली जेव्हा एखादी गोष्ट करता तेव्हा तुम्ही ती का करता, त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस, ज्याच्यासोबत तो अन्याय झाला, ज्याच्यासोबत विश्वासघात झाला, मग त्याच्याकडे काय काय चॉईसेस, ऑप्शन्स असतात, हा असा मोठा असा किचकटसा असा विषय असतो आणि जितकं सोपं करून सांगता येईल तेवढं सांगेन. मी Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach. तुम्ही पाहत आहात sex coaching with Dr. Sabiha, making love simple. Watch the video till the end आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक्स्ट्रामॅरिटल अफेअर म्हणा, विश्वासघात म्हणा, तुम्हाला काय त्याला लेबल द्यायचं ते लेबल द्या, पण मी एका लग्नात असलेल्या कपलचा केस स्टडी म्हणून मी इथे एक रेफरन्स म्हणून घेते. परत सांगेन, जेव्हा मी केस स्टडी म्हणून कुठली केस घेते तर तिथं कुणाचीच नावं, नंबर, ईमेल ID, identity, कसलीच आयडेंटिटी बेसिकली मी रिव्हल नाही करत. मी ती केस स्टडी म्हणून घेते, ज्या केस स्टडीमधनं आपल्याला कळतं की बाबा जे काही आपल्याला वाटतं ना ते फक्त आपल्यासोबतच घडतंय. तर पहिली गोष्ट तर तुम्ही एकटे नसता. You have no idea, 10 वर्षाच्या as a sex coach, as a relationship coach म्हणून माझ्यासमोर जे केसेस येतात आणि माझ्यासमोर इतके सिव्हिअर आणि इतके आपल्या इमॅजिनेशनच्या परे केसेस येतात की मलाही समजत नसतं की लग्न संस्थेचं बाहेर जे इमेज आणि माझ्यासमोर जे केसेस येतात, सत्य काय आणि इल्युजन काय आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, if you are a victim or you are a culprit or तुमच्याकडनं गुन्हा घडला आहे ऑर तुम्ही आत्ता करताय किंवा तुम्हाला कळत नाही आहे की बाबा हे सगळं अन्याय माझ्यासोबत होतं, मी ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं, तर first thing first, you are not alone. पण हे लक्षात ठेवलं पाहिजे, कुठलेच दोन एक्स्ट्रामॅरिटल अफेअर, कुठलेच दोन इन्फिडिलिटीचे केसेस, कुठल्याच दोन जखमा सारख्या नसतात. त्यामुळे एक कपल असेल, त्यांच्यात अशीच काहीतरी हिस्ट्री असेल, त्यांनी ते ज्या पद्धतीनं सोडवलं किंवा त्याच्यातनं ते बाहेर पडू शकले, तसंच तुम्हाला जमेल का, तर असं होत नाही. आता आजचीच केस होती, नवरा बायको माझ्याकडनं लांबून आले होते, 6 वर्षाचं लग्न आहे, मूल आहे आणि नवऱ्याकडनं हो पाय घसरला गेला. नवरा तो खाली मान घालून डोळ्यात पाणी आणून ते हे सांगतच होता की नाही, मी हे करायला पाहिजे होतं, मी स्पामध्ये गेलो आणि जे नव्हतं करायला पाहिजे होतं ते मी करून गेलो. बायकोचंही म्हणणं होतं की मॅडम मला हा संसार पाहिजे, मला त्यांच्याशिवाय राहवलं नाही जाणार आहे आणि त्यांनाही माझ्याशिवाय जमणार नाही आहे आणि आम्हाला दोघांना एकमेकांचा सहवास साथ पाहिजे, पण माझ्या काय डोक्यातनं ते जात नाही, मला काय ते विसरलं जात नाही.
आणि मग ही काय पहिली केस नाही, मी मॅक्झिमम केसेस सांगते. असं जोडपं ज्याच्यामध्ये चूक घडलेली आहे, एकाला ती चुकाची कबुली झालेली आहे, पकडलं गेलं आहे म्हणून कबुली झाली, स्वतःहून कबुली केली. युजली जास्त पकडलं गेल्यावरच कबुली होते अनफॉर्च्युनेटली. इतका जिगरा नसतो, इतकी हिंमत होत नसते की आपण समोरून अफ्रंट येऊन सांगावं, कारण तशी स्पेसच नसते ॲक्च्युली नात्यात. आणि मग एक विक्टीम असतो, एक गुन्हेगार असतो, नातं ब्लीड होतं ना, आणि मग त्यांना लाख वाटत असतं बाहेर पडावं, पण कधी तो एकटा पोलीस बनतो, कधी चोर बनतो, कधी आपण फक्त त्याच्यावर CCTVसारखी नजर ठेवायला लागतो. मारामारी, फिजिकल अब्यूज, वर्बल अब्यूज, खानदान, फ्रेंड, सोसायटी सगळे मर्ज होतात आणि त्या गोष्टीचा कधी तमाशा बनतो कळत नाही. मग इव्हेंट घटना एकदा, दोनदा किंवा चारदा झाली असेल, पण त्याचा जितका बाऊ आणि त्याचा जितका तमाशा होतो त्यामध्ये त्या व्यक्तीचाच नाही त्या नात्याचा तमाशा होतो आणि मग ते किचकट किचकट होत जातं. मग काही कपल नुसते सेक्सलेस मॅरेज, डेड मॅरेजसारखे आता जगाला दाखवायला मॅरेज सर्टिफिकेट भिंतीवर टंगवायचे आणि नातं टिकवायचे म्हणून पुढे ठेवतात. काही कपल्स वर्क करतात, काही कपल्स रिज्युविनेट पण होतात. मी बरेच माझ्याच केस स्टडीजवरनं सांगेन, कित्येक कपल्स आहेत ज्यांच्यामध्ये उलट अशा घटनेनंतर त्यांचं नातं अजून छान झालं आहे. ती ठेस, ती ठोकर एका व्यक्तीची नसते, ती त्या नात्याची असते. असो, परत सांगेन, माझे व्हिडिओज ना स्क्रिप्टेड नसतात. मी एखादी केस स्टडी उचलते, एखादा प्रश्न उचलते, कॅमेरा घेते, मोबाईल ठेवते आणि मी ते शूट करते आणि अनएडिटेड आमचा फक्त काहीतरी हे पट्टी वट्टी खालची जाते की माझ्याशी अपॉइंटमेंट कसं बुक करायचं, मला प्रश्न विचारायचं तर कसं विचारायचं, चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, हे सगळं तो ते टाकतो. मी माझ्या मुद्द्यावर आहे, कारण मी कॉन्टेंट क्रिएटर नाही, मी कसले इन्फ्लुएन्सर नाही. मी भारतातली आघाडीची सेक्स आणि रिलेशनशिप कोच आहे, जिला मराठी, इंग्लिश, हिंदी, उर्दू बोलता येतं आणि मला खूप आवडतं ह्या विषयावर जागरूकता किती मला करता येईल. पण माझा बिझनेस आहे का हा, I am into service industry, I am into knowledge industry, की माझ्याकडे माझे डिग्रीज प्लस माझ्या अनुभवाचं इतकं ज्ञान आहे की तुम्ही माझ्याकडे येऊन सेशन बुक करू शकता. If you are victim, if you are survivor, if you are anything, विश्वासघाताचा तुमच्यावर काही संबंध असेल थोडाफार पण, then I am the right person. हां, युजली विश्वासघाताच्या केसेसमध्ये एखादा सेशन पुरत नाही, तिथं कधी 3 सेशन्स, 4 सेशन, 5 सेशन्स हे लागतात, कारण मोठी जखम असते ना. Coming back to this case, आता ह्या केसमध्ये माझं कसं असतं माहिती आहे, घटना घडली ह्याच्या अलीकडचं इकडे किती डिस्कशन करायचं, तो काउन्सिलिंग अप्रोच झाला. आता घटना घडली तर म्हणजे तपेलं कळलं, आता पुढे काय करायचं हेही महत्त्वाचं असतं.
पण मी जेव्हा हिस्ट्री टेकिंग घेते तर मी नात्याची हिस्ट्री टेकिंग घेते, फक्त व्यक्तीची नाही. इमॅजिन एक असं लग्न जिथं नवरा बायकोचं लग्न होतं आणि बायको स्वतःच ठरवणार की पहिल्या वर्ष मला प्रेग्नन्सी नाही पाहिजे, तर पहिल्या वर्ष मी सेक्स बिलकुल नाही करणार. आता नवऱ्याला हे मान्य आहे का नाही मान्य हे नवरा एक्सप्रेससुद्धा करत नाही. तुम्हाला मान्य नाही आहे तर तुम्ही नाही, मला सेक्स लागणार आहे, माझी बायोलॉजिकल नीड असणार आहे, हे बोलता आलं पाहिजे. आणि बायकोनीही प्रेग्नेन्सी न राहावी म्हणून सेक्स नाही करायचा. आपण कुठल्या जगात आहोत? There are so many contraceptives available की जे तुम्ही सेफ्टी वाईज यूज करू शकता. पेनिट्रेटिव्ह सेक्स म्हणजे काय, नॉन पेनिट्रेटिव्ह सेक्स काय, हे काहीच आपल्याला माहिती नाही. आपण आपलं आपलं धोरण करायचं, आपण आपण आपलं ठरवायचं की लग्नात सेक्सच सगळं असतं का, सेक्स म्हणजेच सगळं का, सेक्सशिवाय नाती नसतात का, इमोशन नसतात का, की बस असतात ना. आपण भूक लागते ना, शारीरिक गरजा असतात, भूक लागल्यावर पण जेवतो आणि इच्छा झाल्यावर पण जेवतो. दुपारचे 2 वाजले, वेळ झाला म्हणून पण जेवतो, 5 वाजता नुसतीच पाणीपुरी खायची इच्छा झाली म्हणून पण जेवतो. सो रिमेंबर, आपण आपल्याच ज्ञान आणि बुद्धीवर जेव्हा सेक्स ह्या कृतीला कॉम्प्रोमाइज करतो, सप्रेस करायला लावतो, आपण हे कन्सिडर पण नाही करत की समोरच्याला इच्छा असेल तर मग त्यांनी काय करायचं. And I am not telling की असं केल्यामुळे एखादा माणूस इन्फिडिलिटी करतो. इन्फिडिलिटी करणाऱ्याची इन्फिडिलिटी मला नाही वाटत कुठल्याच कारणाने कधीच जस्टिफाय करू शकतो. Infidelity is a sin. ते पण अशा नात्यात जिथं तुम्ही कमिटेड आहात तिथं इन्फिडिलिटीला कधीच जस्टिफिकेशन नसतं. एकतर you admit it, तुम्ही माफी मागा, समोरच्यानी माफी दिली तर घ्या ती, समोरचा तुम्हाला फॉरगिव्ह करू शकला तर ठीक, हां समोरचा तुम्हाला शिक्षा देत बसला तर तिथंसुद्धा तुम्हाला विरोध करता आला पाहिजे. कोर्टातसुद्धा आज पण इन्फिडिलिटीला शिक्षा नाही आहे, ग्राउंड्स ऑफ डिवोर्स आहे. I just drink water. आता ह्या केसमध्ये जेव्हा ती नवरा बायको माझ्यासमोर आले, बायकोचं म्हणणं होतं मी ह्याच्यातनं बाहेर कशी पडू, मी ह्याच्यातनं बाहेर कशी पडू. हा कॉमन क्वेश्चन असतो. माझा प्रश्न असतो बाहेर पडायचं म्हणजे नक्की कुठे पडायचं आहे तुम्हाला, पडण्याचे एबिलिटीज आहेत का, रिसोर्सेस आहेत का? बाहेर पडायचं म्हणजे लग्नातनं बाहेर नाही पडायचं, फक्त ह्याच परिस्थितीतनं बाहेर पडायचं. मग माझं म्हणणं असतं ह्या परिस्थिती घडली कशामुळे ते आपल्याला एक्सप्लोअर करावं लागणार आणि ह्या परिस्थितीच्या बाहेर पडण्यासाठी आपल्याकडे काय काय साधन आहेत, मी काय करूपेक्षा मी काय काय करू शकते हा प्रश्न जास्त महत्त्वाचा असतो. त्या आपल्याला हवंच नसतं, आपल्या डोक्यातनं सतत ती कॅसेट चालू असते, ह्यांनी मग अशी चॅट केली, मग मी हे मोबाईल पाहिलं, आणि ते सगळे visuals आणि ते जे पिक्चर्स असतात ते विश्वासघाताचे ते इतके असे असे डोळ्यासमोर असतात. म्हणजे imagine if this is something, हे माझ्या जर डोळ्यासमोर असेल आणि मी इथे 100 गोष्टींचा जरी ज्ञान दिला तर तो ना दिसणार आहे, ना तो ऐकू येणार आहे, ना तो पटणार आहे. असंच त्या केसमध्ये होतं. First year absolutely sex is sex म्हणजे नावासाठी सेक्स. 6 वर्षात त्या, आणि ती बाई स्वतः हे सांगत होती, असं नव्हतं की सांगत नव्हती, पण तिचं म्हणणं जर हे माझं चुकीचं वागणं होतं तर ह्यांनी तोंडाने सांगायला पाहिजे होतं.
बायका इनिशिएट करत नाहीत सेक्स. बायका समोरून नवऱ्याला जर इनिशिएट करत असतील तर त्यांना काय तिथं, मी सगळ्याच बायका नाही म्हणते, पर्टिक्युलर this case और माझ्या केस स्टडीवरनं सांगते की बऱ्याचदा असंच होतं, तुम्ही इनिशिएट करणार नाही, नवऱ्याने केलं, मी करू दिलं ना, अरे मी करू दिलं म्हणजे का तुम्ही खूप महान नाही आहे. लग्नामध्ये सेक्स हे बेसिक नीड आहे आणि कर्तव्य नाही म्हणणार मी, पण बेसिक नीड आहे यार. When you married, मी माझं लग्न माझ्या नवऱ्याशी झालं तर मी माझ्या नवऱ्यासोबत सेक्स करणार हे नॅचरल आहे ना, आणि करणारच नाही. मला हे वाटणं की त्यालासुद्धा माझ्यासोबत सेक्स करावंसं वाटणं हेही नैसर्गिक आहे. मी जेव्हा नॉक नॉक करते, समोरचा मला सेक्स करू देतो म्हणजे किती ग्रेट. नो बस, मी डिझायरेबल आहे ना, मला बघून त्याला अराउजल होतं की नाही, मला बघून त्याला सेक्स करावंसं वाटतं की नाही, हेही तेवढंच गरजेचं असतं आणि हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. तुम्ही जर फक्त करू देताय पण समोर जाऊन करत नाही आहे तर त्याचे केवढे भयानक कॉन्सिक्वेन्सेस असू शकतात. आत्ताही या केसमधनं बाहेर पडण्यासाठी तुम्ही सेक्स या कृतीवर इनिशिएट करणार आहे का? नाही, आधी आमचं ना सगळं नीट व्हायला पाहिजे. अंडा पहिले क्या मुर्गी पहिले, आधी सगळं नीट व्हायचं, नीट व्हायचं झालं. तुम्ही या विषयावर मी जेव्हा त्या केसमध्ये त्या कपलला विचारलं की तुम्ही सेक्स ही कृती करायचे जेव्हा चांगलं करायचे तेव्हा ते कशी करायचे, 15 मिनटं शांत बसले ते, पण त्यांना ते मांडता आलं नाही. म्हणजे दुसऱ्या बाईसोबत जाऊन सेक्स केलं त्याचं फुल तुम्ही वर्णन देऊ शकता, पण तुमचा नवरा तुमच्यासोबत किंवा तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत कसे सेक्स करत होता ह्याचं तुम्हाला वर्णन करता येत नाही, ह्याच्यावर बोलता येत नाही. हावेवर बिग स्टोरी शॉर्ट, मी एवढंच म्हणेन, सेक्सला नाही किती म्हणायचं आणि समोरची पार्टनर आपल्याला सेक्सला सतत नाही म्हणते तर ते किती दुर्लक्षित करायचं आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह न करता त्याचं काहीतरी सोल्युशन बाहेर जाऊन सेक्स करायचं, ह्याच्याने तुमचं नातं, तुमचं लग्न हे मग तुम्हाला टिकवावंच लागणार आहे. नाती लग्न फुलवायची असतात, टिकवायची नसतात. टिकू नये शब्दच हा, म्हणजे समजा लाखभराचा मोबाईल आहे, हा नाही पडावा, हा नाही तुटावा, हे मला टिकवावं लागतं. पण नातं फुलतं, नातं नेहमी फुलतं, थोडं थोडं का होईना पण ते दररोज फुलतं. ते असं काही फ्रजाईल नसतं की ते टिकवून ठेवायचं आहे. That means something is a red flag over there, लक्ष दिलं गेलं पाहिजे. आत्तापुरतं एवढंच. या विषयावर भरपूर केस स्टडीज आहेत, मी टाकत जाईन एक एक व्हिडिओ. तुम्ही जर तुम्हाला काही प्रश्न असतील, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, विश्वासघात, इन्फिडिलिटी, डिवोर्स घ्यायचा की नाही घ्यायचा, नातेसंबंधांमध्ये जेव्हा असे क्रॅक येतात ना तर प्रोफेशनल हेल्प लागते. प्रश्न विचारावं, कमेंट्समध्ये विचारा, मेल टाकून विचारा. खूपच किचकट केस असेल तर सेशन बुक करा. सगळेच मुद्दे मला नाही वाटत ते मला मांडता आले आजच्या व्हिडिओमध्ये, पण ह्या टॉपिकला घेऊन मी असे थोडे थोडे व्हिडिओज बनवत जाईन. प्लीज ही अपेक्षा नका करू की मॅडम व्हिडिओमध्ये सगळं नसतं, थोडंच बोलता थोडं नाही बोलत. मी खरं सांगते, अनस्क्रिप्टेड बोलते. इथं केस झाली की मी इथं व्हिडिओ बनवते. माझा हाच गोल असतो की माझ्या डोक्यात आत्ता जे काही आलं आहे इन्साईट, मीही शिकते ना प्रत्येक केसमधनं, मग ती इन्साईट वाया नाही जावी म्हणून मी ती व्हिडिओमध्ये टाकते. आज मी आहे, उद्या मी असेन नसेन, पण I am sure YouTube असणार आहे, नेहमीच असणार आहे. माझी मुलगी 1 वर्षाची होती तेव्हापासून यूट्यूब आहे. आज माझी मुलगी 21-22 वर्षाची झाली, अजून यूट्यूब आहे. तर यूट्यूबवर माझे व्हिडिओज असतील, ज्यांना नाही सेशन बुक करता येणार आहे, ज्यांना नाहीच पुढे येऊन बोलता येणार आहे, प्रोबॅबली ह्या 10 मिनिटाच्या व्हिडिओमधनं तुम्हाला नक्की काहीतरी एकतरी इन्साईट मिळालीच असेल. ते तुम्हाला काय उमजलं, ते तुम्हाला काय समजलं, काय तुम्हाला ॲक्शन घ्यावीशी वाटली, ते कमेंटमध्ये टाका. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पुढे हा व्हिडिओ फॉरवर्ड करत जा आणि हो, अशीच माझ्या कॉन्टेंटला साथ देत जा. Once again, I am Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, making love simple. लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.